गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि खूप छान असं वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता, शांत, अगदी अगदी शांत एक पॉझिटिव्ह सकाळची सुरुवात आहे. आजच्या दिवसात जी आपली कामं आहेत ती आपण विचार करणार आहे, पॉझिटिव्ह राहणार आहे, चांगलं काम करणार आहे, चांगले विचार करणार आहे आणि आपल्या दिवसाची अशी सुरुवात करणार आहे. तर इथे मी चहा घेणार आहे. आता चहाचा कप माझा रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी चहा घेणार आहे मस्त आणि दिवसाची सुरुवात करणार आहे. तर मला असं वाटतं की दिवसाचे जर आपण 5 मिनटं स्वतःसाठी घेतले तर आपण खूप काही गोष्टी आयुष्यात अचीव करू शकतो. मला अतिशय अतिशय याची माहिती आहे की स्त्री म्हणून आपल्याला याचा वेळ मिळत नाही, अजिबात मिळत नाही. दिवसभर आपल्याला काही ना काहीतरी कामं असतात. पण आपण जर ट्राय केलं आणि दिवसातले 5 मिनटं आपण स्वतःसाठी घेतले तर माझ्या मते आपण काम राहू शकतो, शांत राहू शकतो, आपलं माइंड शांत राहतं आणि आपण खूप साऱ्या गोष्टी अचीव करू शकतो. कधी कधी दिवसभरातला एक 5 मिनटं वेळ एकांतात बरा वाटतो. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट नक्की करा, मला तरी खूप छान वाटतं. अशाप्रमाणे मी कणिकही मळून ठेवली आहे आणि मग चहा घ्यायला आलेली आहे. तर मी पोळ्यांना सुरुवात करते. आज सकाळी सकाळी बाहेर जायचं आहे आणि दिवसभर आज 2-3 ठिकाणी कामं आहेत, त्यामुळे मी निघालेली आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता हायवेचा, भरपूर अशी गर्दी आहे हायवेला, भरपूर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज मी दिवसभर खूप बिझी आहे, किती वेळ तुमच्याशी बोलायला मिळेल माहिती नाही, पण सकाळ आणि संध्याकाळची मिळून दिवसभर मला खूप कामं आहेत आज. त्यामुळे लवकरात लवकर आपण दिवसभर जिथे जिथे असू जमेल तिथे नक्की भेटू. आता पहिला भूक लागली म्हणून मी नाश्ता करणार आहे, कारण आजचा दिवस खूप म्हणजे खूप व्यस्त आहे मी. आणि आम्ही एका जागी चहा घ्यायला आता थांबलो आहे आणि भरपूर असं ट्रॅफिक आहे. सकाळची वेळ आहे, व्यस्तता आहे, लोक आपापल्या कामांसाठी निघाले आहेत पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन. तर आता थोडंसं मी एका विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे आता जे युद्ध चाललेलं आहे इंडिया पाकिस्तानचं. तर मी काही निगेटिव्ह ह्याच्यात बोलणार नाही आहे, पण प्रत्येक जणांनी आपण पॉझिटिव्ह राहायचं आहे, पॅनिक नाही व्हायचं आहे आणि of course our future will be bright. Yes. तर कोविडसारख्या सिच्युएशनला जेव्हा आपण इतक्या व्यवस्थितपणे जिंकलो आहे, त्याच्यात शांत राहिलो आहे, एकामेकाला मदत केली आहे, त्याचप्रमाणे आपण आत्ताही करणार आहे. एक सुंदर अशी सकाळ आहे. मी प्लॅनिंग करते आहे डोक्यात की आज दिवसभरची कामं कशी उरकायची. तर let's see किती कामं उरकत आहेत, किती राहत आहेत.
आत्ताच नाश्ता झालेला आहे. नाश्त्यामध्ये मी पोहे खाल्लेले आहेत आणि आता जर्नी बिगिन होणार आहे. दुपारी 3च्या आसपास माझं पहिलं काम होईल आणि त्याच्यानंतर लगेच मला 4 वाजता दुसरी अपॉइंटमेंट आहे. सो I don't know, बघू. ऊनही प्रचंड आहे आणि काल पुण्यामध्ये पाऊस पडलेला आहे. सो I hope खूप जणांना खूप छान असा एक अनुभव आला असेल. एवढ्या हीट नंतर पावसाचा जो अनुभव असतो तो खूप खूप म्हणजे खूप सुखद असतो. एनिवेज, चला मग, माझी सगळी कामं झालेली आहेत आणि आता परतीचा प्रवास आहे. आणि इथे पहा, ट्रॅफिक बघा हायवेवर. तर त्याप्रमाणे स्लो चालली आहे गाडी, ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहोत. आणि हे आहे पुण्याचं ट्रॅफिक, जे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्याला काहीच ऑप्शन नाही आहे. ज्यांना पुणे बंगलोर हायवे माहिती आहे त्यांना हे अगदीच माहिती असेल की इथे कायम ट्रॅफिक असतं आणि स्पेशली संध्याकाळचं तर खूपच वाढतं आणि सकाळी ऑपोजिट डिरेक्शनला असतं. तर याप्रमाणे थोडंसं ट्रॅफिक मूव्ह झालेलं आहे आणि आम्ही ट्रॅफिक जॅममधनं निघालेलो आहोत. I hope लवकरात लवकर मी घरी पोचेन. परतीच्या प्रवासात एका जागी थांबून चहा नक्की घेणार आहे. पाऊस पडतो आहे भरपूर, सुंदर असं वातावरण आहे. पुण्यातला पाऊस.